श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. तुमच्या घरी बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. क्रमांक एक, कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान आहे. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहते. दोन. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंग टाका.
जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यात थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गायीला खायला द्या. या रोटीमध्ये पिठाचा गोळासोबत थोडा गूळ किंवा साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तिथे अलक्ष्मी वास करते आणि गरिबी तिला सोडत नाही. तीन. जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा टेबलावर आदरपूर्ण ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवा. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियासह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. यामुळे राहुल शांती मिळते. बूट, बेडखाली झाडू ठेवू नका.
घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे अस्वच्छ नसावेत, ते नेहमी स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर एखाद्याने ते कापडाने कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. करिअरमध्ये स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही. म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. पाच. घरातील स्त्रियांचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर तो दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढवून ठेवू नका. शरीरात सर्व छिद्रे दररोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा पाण्याने धुवा. सहा. घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी संपर्क साधून पूजा करून घ्या. हे इथे बोलावे लागते कारण कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका.
की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीचा एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची वात किंवा अगरबत्तीचे पाकीटही ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही घरात ठेवणे हानिकारक आहे. सात. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तींचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नयेत असल्याचे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असभ्य व अगस्त्य बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. इथे आणि आणखी एक गोष्ट आहे, वरील नियमांचे पालन न केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साह घेऊन खाणे अशा विविध त्रासातूनच तीच व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे हॉस्पिटल, तुरुंग आणि मानसिक रुग्णालयामध्ये खर्च होत असतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार वद्याच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील आणि मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. क्रमांक आठ. घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा आणि दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज हरिपूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा आणि असे केल्याने घर स्वच्छ ठेवा. दहा. लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून ठेव देखील लटकवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते. वास्तूनुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगळ कलश स्थापित केल्याने धन समृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून ठेवा. तांब्याचे नाणे टाकावे. आता त्यावर आंब्याच्या पाने टाका आणि नारळ ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, जर हा उपाय खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.